नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मी गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमचं kitchen तुम्ही कशा पद्धतीने स्वच्छ ठेवू शकतात त्यासाठी काही tips सांगितल्या होत्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये देखील मी तुमच्यासाठी काही tips घेऊन आलेली आहे. तर हा त्याचा दुसरा भाग आहे, त्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. तुमचं क्लिनिंग हे स्वच्छ होईल किचनचं, तर नक्कीच या उपयोगी पडतील. स्वयंपाकघरात बघा काम करत असताना प्रत्येक गृहिणीला घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या आरोग्याशी निगडीत गोष्टीकडे लक्ष द्यावं लागतं. त्यातीलच महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे स्वयंपाकघराची स्वच्छता. त्यासाठी काही tips आहेत ज्या प्रत्येक गृहिणीला माहीत असायला हव्यात. तर त्या काय आहेत त्या आपण पुढे बघणार आहोत. तर बघा, जेवण बनवणं असो किंवा खाणं ह्या दोन्ही गोष्टी स्वयंपाकघरात होत असलेल्या असतात, म्हणून वेळोवेळी स्वयंपाकघराची स्वच्छता ही व्हायलाच हवी. तर चला त्यासाठी कोणत्या tips आहेत त्या काही tips आपण पाहूयात. तर बघा, पहिलं आहे जेवण बनवण्यासाठी स्वयंपाकघरात जाताना नेहमी हात न धुता जर गेले तर जीवाणू पसरू शकतात. हात न धुता जेवण बनवल्यामुळे किटाणू आपल्या शरीरात जातात आणि आपण आजारी पडू शकतो. त्यामुळे स्वयंपाकघरात जाण्यापूर्वी हात नेहमी स्वच्छ धुवून घेत जा आणि मगच जा. चला पाहूयात पुढची टीप. अन्न व्यवस्थित शिजवून खाणे हे देखील स्वयंपाकघरातील एक प्रकारची स्वच्छता आहे. आपण अन्न नेहमी पूर्ण शिजवूनच खाल्ले पाहिजे. अर्धवट शिजलेले अन्न खाल्ल्यामुळे फूड पॉयझनिंग होऊ शकतं. त्यामुळे गॅसवरून पातेलं किंवा कढई खाली उतरवण्यापूर्वी अन्न शिजले आहे किंवा नाही याची खात्री करूनच घ्या, ते खायचं आहे. तर नक्की ही टीप देखील फॉलो करा. पुढची टीप पाहूयात. तर पुढची टीप आहे, आपण काय करतो, एकदा जेवण बनवले की पुन्हा पुन्हा गरम करून खातो आणि जेवण पुन्हा पुन्हा गरम केल्यामुळे काय होतं, त्यातील जे काही पोषक तत्व असतात तर ते नष्ट होतात आणि ते अन्न खराब होऊ शकतं. त्यामुळे नेहमी अन्न हे एकदाच बनवून खा. तर पुढची टीप आहे, शिल्लक राहिलेले खाद्यपदार्थ झिपलॉक बॅगमध्ये ठेवा. डाळी, कडधान्य हे जे काही आहेत तर ते प्लास्टिकच्या डब्यांमध्ये ठेवा, भरून ठेवा, म्हणजे ते खराब होणार नाहीत. तर ह्या टीप तुम्ही नक्की फॉलो करा. तर पुढची आहे, आपण स्वयंपाक झाल्यावर kitchen ओटा, गॅस शेगडी स्वच्छ करतो, ते अगदी बरोबर आहे. पण स्वयंपाकाच्या आधी देखील आपण kitchen ओटा आणि गॅस शेगडी स्वच्छ करायला हवी, कारण त्यावर धूळ साचलेली असते, ती आपण स्वच्छ करायला हवी. यामुळे तुमचं kitchen हे स्वच्छ दिसतं. आठवड्यातून एकदा kitchen ओटा गरम पाणी, बेकिंग सोडा आणि लिंबाचा रस टाकून साफ करून घ्या, म्हणजे स्वच्छ करा.
आता बऱ्याच महिला भाज्या विळीने का न कापता चॉपिंग बोर्डचा वापर करतात, पण चॉपिंग बोर्ड जर व्यवस्थित साफ केले नाही तर किटाणू होऊ शकतात. त्यामुळे भाज्या कापल्यावर चॉपिंग बोर्ड नेहमी स्वच्छ करत जा आणि एकदा घासून घेत जा. तर बघा, व्हेज आणि नॉनव्हेज हे बऱ्याच जण बनवतात, तर ते जेवण बनवण्यासाठी तुम्ही जी भांडी वापरतात ती नेहमी वेगवेगळी ठेवा. नॉनव्हेज बनवल्यानंतर ती भांडी स्वच्छ धुतल्यावर उन्हात ठेवा, त्यातला जो वास असतो तो निघून जातो, पण दोन्ही भांडी वेगवेगळी ठेवत जा.
स्वयंपाकघरातील कचऱ्याचा डब्बा आठवड्यातून दोनदा स्वच्छ करा. त्यामध्ये टाकलेला जो कचरा असतो, ओला कचरा, तर तो ओला कचरा लवकर खराब होऊन त्याचा वास येऊ लागतो. म्हणून कचऱ्याचा डब्बा स्वच्छ ठेवला पाहिजे, कारण कचऱ्याचा डब्बा स्वच्छ ठेवला म्हणजे तुमचं kitchen आपोआप स्वच्छ होईल, म्हणजे किटाणू होणार नाहीत. तर बघा, ह्या ज्या मी काही tips तुम्हाला सांगितल्या आहेत तर त्या तुम्हाला कशा वाटल्या त्या नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्हाला नक्कीच या tips उपयोगी पडतील. आणि तुम्ही जर का अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.